उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तो कसा आहे? सुंदर आहे. या अभंगाचं सुंदर आहे विशेषण आहे. तुकोबाराया, तुम्ही तर म्हणता सुंदर आहे, मग सुंदर म्हणजे कसा आहे? तर रामायणामध्ये सप्तकांड होती, त्यात एका कांडाचे नाव सुंदरकांड होते. त्यात सगळं काही सुंदर होतं, त्यामुळे त्याला सुंदरकांडाचं नाव दिलं आहे. रामायणामध्ये वैशिष्ट्य आलेलं आहे. सीता सुंदर आहे, सुंदर सुंदरी सीता, सुंदर सुंदर कपी, सुंदर सुंदर वार्ता. आपला देव सगळ्या अंगाने सुंदर आहे. मग कसा सुंदर आहे? तर सुंदरतेच प्रतिपादन करायचं असेल तर त्याला एका अंगाने पाहावे लागत नाही, त्याला तीन तीन अंगाने पाहावे लागते. पहिला अंग म्हणजे नामात सुंदर पाहिजे, रूपात सुंदर पाहिजे आणि स्थानातही सुंदर पाहिजे. आमचा भगवंत परमात्मा नामात सुंदर आहे, रूपातही सुंदर आहे आणि स्थानातही सुंदर आहे. मग नामात सुंदर कसा आहे? नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले. भगवंताचं नाव एवढं सुंदर आहे की ते अमृतालाही
अमृता.